म्हणा.
सर्वांना मानाचा जय भीम. परभणी जिल्ह्यातला हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो पुतळा आहे, ज्या जातीवाद्यानं इथल्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटला, ते हेच ठिकाण आहे. त्या ठिकाणाला आज आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं भेट देऊन या पुतळ्याला या पुतळ्याला पुतळ्याची पाहणी केली आणि या ठिकाणी ज्या जातीवाद्यानं तोडफोड केली त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून या ठिकाणी जे निष्पाप भीमसैनिक सेंट्रल जेलमध्ये न्यायालयीन कोठारीत या ठिकाणी ठेवण्यात आले त्यांना तात्काळ सोडण्याची मागणी आजच्या माध्यमातून आम्ही केली आणि भीमसैनिकाला तात्काळ या ठिकाणी सोडलं पाहिजे आणि ज्या जातीवाद्यामुळे हा महाराष्ट्र पेटला त्या जातीवाद्याचा मास्टर माइंड कोण आहे याचा शोध पोलीस प्रशासनाने घेतलं पाहिजे, एवढीच आम्ही मागणी करतो. आणि दोन निष्पाप व्यक्तीचं या ठिकाणी हो न्यायालयीन कोठारीत खून झाला त्याची सगळ्यात चौकशी तपास झाली पाहिजेत, एवढीच आजच्या माध्यमातून मी मागणी करतो. आणि परभणी जिल्ह्यात ते हेच ठिकाण आहे, त्या ठिकाणाला अभिवादन करून आम्ही लोकनेते विजयदादा वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि सोमनाथ सूर्यवंशी याला सुद्धा आम्ही परभणी जिल्ह्यात येऊन त्याची त्याला आम्ही श्रद्धांजली अर्पण केली. हे घटना डबल जरी घडली तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही इशारा देतो आणि तात्काळ या ठिकाणी सगळ्या भीमसैनिकाची सोडणूक केली पाहिजेत एवढीच आम्ही प्रशासनाला विनंती करतो. जय भीम.